उजनी धरणात घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात पडणाऱ्या जोरदार पावसामुळे पाणीसाठा झपाट्याने भरत आहे. धरण आता 100% पाणीसाठ्याच्या दिशेने वाटचाल करू लागले आहे. मध्यरात्रीत दौंडकडून येणाऱ्या विसर्गात वाढ झाली आहे. आज ४ ऑगस्ट उजनी धरणाचे सकाळी ६ वाजेचे अपडेट आले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरण किती भरलं आहे, याशिवाय उजनीत किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या PPR news चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सकाळी ६च्या अपडेटनुसार धरणात दौंड येथून येऊन मिसळणाऱ्या पाण्याचा विसर्ग 77,129 क्युसेक इतका आहे. एकूण 108.2 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा 44.96 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या 83.92 टक्क्यावर आहे. पुण्यातील बंड गार्डनसह दौंड येथून उजनी धरणात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग प्रचंड वाढल्यामुळे येत्या 2 दिवसात धरण 100% भरण्याची चिन्हे दिसत आहेत. दरम्यान धरणातून येत्या ५ ऑगस्टपासून मुख्य कालव्यात 3000 क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्याचा निर्णय घेतला आहे. दुसरीकडे धरणावरील जलविद्युत निर्मिती प्रकल्पही सुरू करण्याच्या हालचाली वाढल्या आहेत.